समोरून घे, समोरून.
सांग बेटा. हो, तुझ्यापैकी सांगते.
चला इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या, बसायला. चला इकडे या पटकन, इकडून सांगा चला.
ठीक आहे, नसेल सांगतायत मी तुम्हाला परत सांगते, काही हरकत नाही आहे. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श या दोन गोष्टी असतात. आता जेव्हा आपण शाळेत येतो, बरोबर आहे, पहिले तर वाईट स्पर्शाच्या तीन गोष्टी असतात. एक असतं आपला चेस्ट, दुसरं असतं आपलं थाय, थाय हे जांगा, मांड्या, मांड्या आता तुम्ही लहान आहात, मांड्याची मधली जागा इथे, इथे त्या चेस्टला आणि आपल्या बॅकला कोणीही आपल्याला स्पर्श करू शकत नाही. फक्त आपले आई आणि डॉक्टर. डॉक्टर सुद्धा आपल्या आईशिवाय आपल्याला स्पर्श करू शकत नाही. आपल्या आईची परमिशन असेल की हो तुम्ही माझ्या मुलीला किंवा मुलाला, असं नाही की मुलीवरच अत्याचार, मुलावर देखील होतात असं हे आहे, परंतु जोपर्यंत आपली आई आपल्या डॉक्टरला परमिशन देत नाही तोपर्यंत सुद्धा डॉक्टर तिला हात लावू शकत नाही. कुठल्या कुठल्या? चेस्ट, बॅक आणि थाय. कुठल्या तीन गोष्टी?
Chest, back, thigh.
थाय. या तीन गोष्टीला कोणीही टच करू शकत नाही. बरेचदा आता तुमच्या लक्षात येते का कधी कधी काय होते, आपण बॉडीचे सर्वच पार्ट झाकून घेतो का? घेतो का? कोणते कोणते पार्ट उघडे असतात मला? जसं चेहरा आहे, हात आहे, पाय आहे, बरोबर. हे पार्ट झाकतात का आपले? नाही. पण बाकीचे इतर पार्ट आहे ते कधी बाहेर दिसल्या जातात का? कधी आपण दिसू देतो का त्यांना? नाही. मग त्याच गोष्टी त्याच्यासाठी त्याला कोणी आपल्याला टच करू शकत नाही. मग तो आपल्या घरातलं कोणी का राहत नाही. फक्त एक्सेप्शनल आपली आई असते, ती तुम्हाला आंघोळीच्या वेळेस, आता बऱ्याच जण म्हणतील मग माझी आई आंघोळ घालते त्यावेळेस का मी माझ्या आईला अपोज करायचा का? बरोबर आहे की नाही? असा प्रश्न पडू शकतो ना? पडू शकतो का? पडू शकतो ना? तर आपली आई आपल्याला टच करू शकते, त्यानंतर कुणीच टच करू शकत नाही. म्हणून आता सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही तुझ्या शाळेत तू फर्स्ट आली, ये वर ये फर्स्ट आली, बरोबर आहे. हिला कुणी असा हात लावला, कसा? डोक्यावरून, हा कसा टच झाला बेटा? मी ऑलरेडी शिकवलंय तुम्हाला.
Good touch.
शाबासकी देत आहे तुला. आवाज येतो ना माझा? याच्या याची गरज आहे का? नाही. हे बघा, जेव्हा आपण शाळेत येतो, बरोबर आहे, तुमचे पॅरेंट्स असतील, आपले सर असतील, की पहिल्या पहिल्या वर्गात आहे की नाही, फर्स्ट आली, चांगले मार्क्स पडले, तेव्हा सर तील काय शाबास, काय म्हणतील? शाबास, चांगले मार्क्स पडले. हा कोणता टच आहे?
Good touch.
Good touch. इथं तुमची चेस्ट नाही आली, तुमचे बॅक नाही आली, किंवा तुमचा थाय आल्या का? ह्या तीन गोष्टी या तीन गोष्टीला जो पण कोणी आपल्याला हात लावत असेल आपण त्याच्यापासून डेंजरस आहोत. मग तो आपला काका असेल, चुलत भाऊ असेल, जवळपासचा असेल, गल्लीतला असेल, कुणीही असेल. आणि ह्या गोष्टी आपल्याला आपल्या पॅरेंट्सला सांगता गेल्या पाहिजे की आई, मी काल इथे गेली होती, काकांनी मला चॉकलेट दिलं, काका मला जवळ ये म्हटले आणि काकांनी मला इथं स्पर्श केला. हे आपल्याला बोलता गेलं पाहिजे, है की नाही? बऱ्याचदा काय होते, आपल्याला जवळ बोलवलं जातं, चॉकलेट दिलं जातं, गोड बोललं जातं की ये बेटा तुला हे देतो, तुला ते देतो, असं केलं जातं. आणि असं असं तुम्हाला जो टच करेल, हा कोणता टच झाला तुमचा?
Bad touch.
Bad touch. तुम्हाला कुणी पाठीवरून जोपर्यंत हात देत आहे, तुम्हाला इथे तुमचा हात ठेवला जात आहे, हा तुमचा कोणता टच आहे?
Good touch.
Good touch आहे. शाबासकी देते, हा कोणता टच आहे?
Good touch.
मग आपल्याला बॅड टच ओळखता येईल याच्यानंतर. कसा ओळखणार? सिंपल आहे, चेस्ट, थाय, Back.
Thigh, back.
इथे कुणीही आपल्याला टच करू शकत नाही, एक्सेप्शनल कोण? आई. फक्त तुमची आई. आणि आई सोडल्यानंतर जोपर्यंत तुमची आई परमिशन देत नाही, तुमचे पॅरेंट्स परमिशन देत नाही डॉक्टरला, तोपर्यंत सुद्धा डॉक्टर त्या पार्ट्सला हात लावू शकत नाही. म्हणून ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या की आपल्या चेस्ट, बॅक आणि थाय या तीन गोष्टीला कुणीही स्पर्श केला नाही पाहिजे. हा झाला तुमचा बॅड बॅड टच. कोणता?
Bad touch.
तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. कोणत्या कोणत्या?
Chest, back.
हा, इथे कुणीही आपल्याला स्पर्श केला नाही पाहिजे, एक्सेप्शनल आपली आई आणि गुड टच.
आई.
मग तुमचा डोक्यावरून हात फिरवणं असेल, तुम्हाला शाबासकी देणं असेल, बस बेटा असेल, इवन तुम्हाला कोणी असं असं हे जे करते ना, काय म्हणते याला आपण, हा तुमचा बॅड टच नाहीये बेटा. कोणता आहे हा? हा सुद्धा गुड टच आहे. आपण घेतो ना, देते की नाही तुम्ही तुमच्या आईला देता की नाही, हग करता की नाही, मिठी मारतो की नाही आपण घरी गेलं की, शाळेतून गेला की तुम्ही मारता की नाही? कोणी मारत असेल, कोणी नसेल मारत, पण तो पण काय आहे आपला Good touch आहे.
Good touch.
हे आपल्याला समजलं गेलं पाहिजे की आपल्याला कोण कसं स्पर्श करतं म्हणून. ऑलरेडी मी यांच्यासोबत हे म्हणजे आज दादानी घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण महिन्यातून पंधरा दिवसातून शाळेत येऊन या मुलांसोबत आम्ही हे प्रोग्राम्स घेत राहतो.
झालाय.
गुड टच असेल, बॅड टच असेल, इतर आमचे जंतनाशकचं असेल, त्याच्यानंतर असेल, नंतर ॲनिमिया भारत मुक्ताचे असेल, जेवढे जेवढे आमचे प्रोग्राम्स असतात. आणि सोबतच सॅनिटायझेशन, जे आताच रिसेंटली एक महिना झाला ना आपला जो नॅपकिन सॅनिटायझरवरती जो मशीन पण आलेला आहे.
हम्म सॅनिटरी ना.
आता सातवीला मुली गेल्यानंतर बारा तेरा वर्षानंतर मेन्स मेन्सेस सुरू होतात, पिरियड्स आहे की नाही? बोललो ना आपण या विषयावरती. काही छोट्या असतील पण ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्यांना त्याच्याबद्दलही ते सॅनिटायझेशन कसं मेंटेन करायचं आहे किंवा त्यांनी त्या चार दिवस कशी काळजी घेतली पाहिजे. आता रिसेंटली पहिले हे यूज करायचे, काय कपडा यूज करायचा, तर त्या कपड्यांनी खूप किती इन्फेक्शन होतं, तर ते न करता आपण या लोकांमध्ये म्हणजे सारखे सारखे चालत आम्ही कंटिन्यू करत राहतो. तुम्हाला समजलंय ना?
हो की नाही? मला पटकन असे बोलणारे लोक पाहिजे.
समजलं नसेल तर परत विचारा.
समजला नाही समजलं?
समजलं.
हो किंवा नाही?
हो तर मग तोंडातून बोलून.
जेवून नाही आले का? नाश्ता नाही केला? खिचडीची वाट पाहू राहिले?
आज बंद आहे खिचडी.
खिचडी का बरं बंद आहे?
नऊ ते सोमवार आहे ना, श्रावण.
अच्छा ठीक आहे, बस. सगळ्यांना समजले गुड टच काय आहे, बॅड टच काय आहे? Thank you Amol दादानी आणि तुम्ही पण मला इथं बोलण्याची संधी दिली. तुमच्या स- अ, स- सगळ्यांसमोर अ, दोन शब्द अ, मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते.